जय महाराष्ट्र. आज कराड नगरपालिकेत कर्मचारी, 78 कर्मचारी बसलेले आहेत उपोषणासाठी. न्यायालयीन आदेश असताना सुद्धा त्यांना आज असं म्हटलं जातं की बाबा, हा न्यायालयीन आदेश खोटा आहे आणि तुमच्या भरत्या होऊ शकत नाही. लाड समितीद्वारे ह्यांच्या भरत्या स्थापित केल्या गेलेल्या आहेत. असं असताना सुद्धा त्यांना वरतून ह्या गोष्टी नकारल्या जात आहेत. आत्ता काकांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करू. जर आत्मदहन झाला आणि ह्या 78 कर्मचाऱ्यांपैकी कुठल्या महिलेला जर इजा झाली तर महिला आघाडी मागे सरकणार नाही. जे आहे ती दंडात्मक कारवाई सुद्धा आम्ही त्यांच्यावरती करायला मागे पुढे बघणार नाही. जय महाराष्ट्र.
कराड नगर परिषदेकडील 78 कर्मचारी दिनांक 30/9/2024 पासून अमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याचे कारणे ही गेले कित्येक वर्षे आमचे अनुकंप व लाड शिफारशीनुसार जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेत, जे मयत झालेत, त्यांच्या वारसांना सामावून घ्या म्हणून आम्ही कित्येक वेळा नगर परिषदेकडे विनंती केलेली आहे. त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु नगरपालिका आमच्याकडे दुर्लक्ष, टाळाटाळ करत आहे, जाणून बुजून टाळाटाळ करत आहे. तरी आमच्या 78 कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची विनंती. जर तसे जर केले नाही तर आम्ही 78 कर्मचारी आत्मदहन करण्याचा इशारा देत आहोत.